तर बीडमध्ये Manoj Jarange Patil बोलतायत, थेट जाऊया.
बुडल पण माझ्या मराठा समाजाचं कल्याण होईल आणि माझ्या मराठा समाजाचं कल्याण होणार असलं तर तुम्ही शंभर टक्के एक दिवस काम बुडवा, पण त्या पोरांच्या पाठीशी मायबाप म्हणून उभा राहा. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखांना महिला सकाळी आठ वाजता अंतरवालीत येणार आहेत वीस जानेवारीला. आंतरवालीपासून मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत वाटा लावण्यासाठी थांबणार आहेत आणि पुन्हा आपल्या आपल्या गावाकडे येणार आहेत. पण त्या पोरांना एक माहित होईल, आम्ही आज पाचशे सहाशे किलोमीटरवर चाललोय. महाराष्ट्रातल्या घराघरातला मराठ्यांचा पोरगा मोठा व्हावं म्हणून आम्ही आरक्षणाची लढाई लढायला चाललो. येताना आम्हाला विजय आणायचा आहे, पण ज्यावेळेस आम्ही रस्त्यानं चालत होतो त्यावेळेस आमचा मायबाप समाज म्हणून लाखाच्या संख्येनं आमच्या पाठीशी उभा होता. आम्हाला वाटा लावण्यासाठी लाखांना मराठा समाज आला. तुम्ही आपल्या गावात जे वाहन असतील ते सगळे घेऊन या. मोटरसायकलसह जितके वाहन आहेत तितकेचे तितके तुम्ही आंतरवालीला वीस जानेवारीला सकाळी आठ वाजता या. पूर्वी ठरलं होतं, पाठीमागच्या आठवड्यात आपलं असं ठरलं होतं की आंतरवालीपासून गेवराईपर्यंत लाखांना महिला पायी चालत त्या पोरांना वाटा लावण्यासाठी येणार आहेत आणि गेवराईतून वापस येतील. परंतु पुन्हा थोडासा त्याच्यात बदल करावा लागला. जर आंतरवालीपासून गेवराईपर्यंत माता माऊल्या पायी आल्या तर त्यांच्या गाड्या आंतरवालीत राहतील. मग त्यांनी पुन्हा आंतरवालीत जाऊन गाड्याकडे त्यांना जायला लागणार. त्यापेक्षा त्यात असा आपण थोडा बदल केलाय. जुळत एक नाही झालं बोलायचं, द्या ठेवून आता. मा माईकचा आवाज फेका पडेला हो तुम्ही एवढं हॅलो म्हणले, तुमचे शंभर टक्के नोंदणी गेली का का? आपल्या गाड्या गावात जेवढ्या आपल्या समाजाच्या गाड्या त्या सगळ्या बाहेर काढा. आता पायी न चालण्याऐवजी आंतरवालीतून मुक्काम मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत तुम्ही तुमच्याच गाडीवरती बसून वाटा लावण्यासाठी या. ज्या ठिकाणी मुक्काम आहे त्या ठिकाणी लोक गेल्याच्या नंतर तुम्ही वापस या. अर्ध्या घंटात घंट्यात पुन्हा तुम्ही आपण आपल्या घरी येत आहे. परंतु बळ लक्षात ठेवा, तुम्ही ताकदीनं आल्यामुळं तिथून पुढे जाणारे पोरं हे खूप मोठं बळ घेऊन जाणार आहेत की माझा मराठा समाज माझ्या पाठीशी खंबीर उभा आहे. एक दिवस सगळ्यांना काम बुडवा. शिरसदेवी आणि परिसरातले गाव पुन्हा एकदा पिंजून काढा. इथं बसलेल्या प्रत्येक मराठा बांधवांना माझी हात जोडून विनंती, आता शांत राहू नका, हीच कष्ट करण्याची वेळ आहे.
महाशिवाय मी हटतच नाही, तुम्ही काळजी नका करू. मी आगेच आहे, पिक्चर राहतच नाही आता. मी पूर्ण आयुष्य समाजासाठी अर्पण केलेलं आहे. आरक्षण आणल्याशिवाय मुंबई सोडितच नाही. अर्ध इथं ठेप्याला आणलंय मी त्यांना. मी तुम्ही टीव्ही बघा ना, एकच जण हो म्हणला, शिरसदेव टीव्ही आहेत का नाही? आपल्या कचाट्यात आला मंत्री कोणी असो वाजवलाच म्हणून समजायचं.